नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. तर आजची व्हिडिओ डेडिकेट राहणार आहे पार्सलबद्दल. पार्सल कशा पद्धतीने तुम्हाला रिसीव्ह होतो, मिळत आहे, त्याच्या अगोदरची जी मधली प्रोसेस आहे, म्हणजे तुम्ही पर्चेसिंग केल्याच्या नंतर तुम्ही ऑनलाईन मागवले किंवा तुम्ही सुरतला येऊन अजमेरा फॅशनमधून माल घेतले, त्याच्यानंतरची जी प्रोसेसिंग असते, जो माल आहे तो माल ॲक्च्युली तुमच्यापाशी राईट माल येतो किंवा रॉंग माल येतो, हे दोन्ही वस्तू आपण बोलूया आणि तुम्हाला प्रॉपरली प्रूफ सोबत सर्व वस्तू का दाखवूया. तर ही जी तुम्ही लॉबी पाहते ही पूर्ण लॉबी अजमेरा फॅशनची, शेवटपर्यंतची जेवढी तुमची नजर जाते ते हे अजमेरा फॅशन. मधच्या भागाला तुम्ही बघणार तर रिसेप्शन एरिया तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर आता आपण जाते पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये. त्याच्या अगोदरचा मी तुम्हाला एक सीन दाखवते, म्हणजे ट्रान्सपोर्टचा तुम्ही पाहू शकताय, हे पूर्ण ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे. ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तर त्याचीही परफेक्टली माहिती मी तुम्हाला सांगेल. तर आता आपण जाते पॅकिंग डिपार्टमेंट. तुम्ही पाहू शकता समोर बोर्ड लावलेलं आहे, हे पार्सल पॅक झालेले आहे. इथे तुम्हाला जेवढे पार्सल दिसत आहे ते पूर्ण पार्सल पॅकिंग झालेले आहे. आणि पॅकिंग मध्येही तुम्ही बघणार तर इथे छत्तीसगडला जाते हा पार्सल. ह्याच्यानंतर हे पूर्ण जे सिस्टम आहे हे बारकोड सिस्टम आहे, तुम्ही पार्सलला ट्रॅक करू शकता. व्ही आर एल रोजीच जाते कर्नाटकाला. ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथेही तुम्हाला छत्तीसगडचा पार्सल पाहायला मिळत आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर कर्नाटकाचा पार्सल आहे. त्या बाजूला तुम्ही बघणार पार्सलवर परफेक्टली माहिती दिली आहे. इथे तुम्हाला छोटा पार्सलही पाहायला मिळत आहे, मोठा पार्सलही पाहायला मिळत आहे. हा आहे पार्सल डिपार्टमेंट, म्हणजे पॅकिंगची जी वस्तू काय आहे ती इथे होते. प्रोसेसिंग तुमच्या नजरेच्या समोर आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पॅकिंग होते. हा छोटा पार्सल जे आमचा सर रेडी करताय, सर इसका बिल मुझे दीजिए ना. तर आपण हा पार्सल पाहूया, ह्याच्यामध्ये जे प्रॉडक्ट कस्टमरांनी मागवले तेच जाते का नाहीये. हे खूप महत्वाचं असतं की आपण जे माल मागवले तेच माल आपल्याला भेटाय पाहिजे. कदाचित असंही होतं सुरतमध्ये की जो माल मागवला तो माल नाही मिळत, बट अजमेरा फॅशनची काही वेगळी भाषा आणि वेगळी पद्धतीने काम आहे, म्हणूनच तुम्हाला इथे टॅक्स इनव्हॉइस मिळते आणि त्याच्यामध्ये प्रॉडक्ट लिखलेली आहे. पर्टिक्युलर मी कस्टमरांचं नाव नाही सांगणार आहे, अदरवाईज हे कस्टमर व्हिजिट करून इकडनं माल घेऊन गेलेले आहेत. बिहारमध्ये हा पार्सल जाणार आहे आणि एक प्रॉडक्टची जी अमाऊंट आहे फॉर्टी एट थाउजंड, म्हणजे पन्नास हजाराचा लगभग लगभग ह्यांनी माल परचेस केलेला आहे. आणि जे काही माल परचेस केलेला आहे ते आपण बघूया.
तर हा पार्सल आपण ओपन करत आहे. ह्याच्यामध्ये कोणची कोणची वस्तू का त्यांनी पर्चेसिंग केलेली आहे ती आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे कोडच्या थ्रू तुम्ही पाहू शकता, प्रत्येक प्रॉडक्टांचं कोड आहे. तर इथे तुम्ही बघणार डबल ए आर हम तुम हा प्रॉडक्ट आहे का नाहीये, चारचा सेट आहे. आपण ह्याच्यामध्ये पाहूया डबल ए आर हम तुम कुठे आहे, तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला कुठे तुम्हाला दिसत आहे ते तुम्ही मला कमेंट सेक्शननी सांगू शकता. अदरवाईज हे पूर्ण डिटेल लिखलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दहाव्या नंबरवर लिखलेला आहे डबल ए हम तुम वन झिरो झिरो सेवन चा हा कोट आहे. हा कोट तुम्ही इथेही पाहू शकता, वन डबल झिरो सेवन सेवन चा कोट आहे. ही राहणार आहे शर्ट, म्हणजे तुम्हाला शर्ट हवे, टी शर्ट हवे, जसं काही प्रॉडक्ट पाहिजे त्यांची पूर्ण डिटेल मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघणार मॅम कोट तुम्ही पाहत असणार की टी बी डेनिम हा जो कोट आहे तो इथे लिखलेला आहे का, इथे पूर्ण त्यांची डिटेल आहे. हे जे काही परचेस केलेलं आहे त्यांच्या पार्सल मध्ये जे जाते ते इथे मेन्शन आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे पहा इथे सहाव्या नंबरवर हा प्रॉडक्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर हे पर्टिक्युलर हे प्रॉडक्ट आहे ज्यांचं बारकोड सिस्टमनी पर्चेसिंग होते. टी शर्टचा हा प्रॉडक्ट आहे आणि ए टी बी कुल जी झिरो आपण इथे पाहूया ए टी बी कुल झिरो कुठे आहे. तर इथे तुम्ही अठरा नंबरवर पाहू शकता ए टी बी कुल जी झिरो जी वस्तू का इथे लिखलेली आहे तीच वस्तू का ओरिजिनल बिल मध्ये आहे. बिहारला हा पार्सल जाते. परफेक्टली त्यांनी काय काय वस्तू का घेतले ते तुम्ही पाहू शकता. जीन्स वगैरेही घेतलेले आहे. तर इथे प्रॉडक्ट पण लिखलेली आहे. तर इथे तुम्ही बघणार ड्रेस मटेरियल घेतलेले आहे त्यांनी, शर्ट घेतलेले आहे, साडी सुद्धा घेतलेली आहे, बॉयचे कलेक्शन सुद्धा घेतलेले आहे, दुपट्टेही घेतलेले आहेत आणि ड्रेस मटेरियल मेन्सवेअरचेही कलेक्शन घेतलेली, लहान मुलांचेही कलेक्शन घेतलेले आहेत. तर हा एक पार्सल त्यांचा छोटासा पार्सल तुम्ही बघणार, हा छोटासा पार्सल. अच्छा सर सांगत आहे हे दोन्ही पार्सल त्यांचेच आहे, म्हणजे दोन पार्सल त्यांनी बनवलेलं आहे. तर हा फॉर्टी सिक्स थाउजंडचा जो बिल आहे त्याच्यामध्ये दोन पार्सल ह्यांचं बनलेलं आहे. जसं तुम्ही प्रॉडक्ट मागवताय तशी त्याचे पार्सल बनतं, एक छोटा पार्सल मोठा पार्सल प्रत्येक बनतं. पॅकिंगची सिस्टम तुम्ही पाहत असाल तर इथे परफेक्टली पॅकिंग होते. आणि त्या बाजूला तुम्ही बघणार तर प्रॉडक्ट एक टाइम चेकिंग होऊन आलेलं आहे. चेकिंग झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे कलेक्शन इकडनं येत असतात, ते तुम्ही पाहू शकता. पुढची बाजू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघणार जी वस्तू का तुम्ही घेते त्याची पॉलिथिन सुद्धा चेंज करून पाठवलं. दोन वेळी एक वेळी चेकिंग झाल्याच्या नंतर पॉलिथिन चेंज होते, जी ओरिजिनल पॉलिथिन असते त्यांना चेंज करून दिले जात असतो. कारण की तुमच्यापाशी पार्सल जो येतोय तो चांगला पार्सल तुम्हाला रिसीव्ह व्हावा, तुम्हाला काही अडचणी नाही व्हावा. आणि त्याच्यासोबत हे एक्स्ट्रा पॉलिथिन तुम्हाला मिळणार आहे. हे जे पॉलिथिन आहे हे तुम्हाला एक्स्ट्रा पॉलिथिन मिळणार आहे, ज्याचं काही चार्ज द्यायचं नसतं. तसंच तुम्हाला हे Ajmera फॅशनचे ही पॉलिथिन मिळणार आहे, ज्याचं तुम्हाला काही चार्ज द्यायचं नाहीये. हे एक्स्ट्रा मध्ये तुम्हाला देणार आहे, ज्याच्या कारणी तुम्ही कस्टमरला देऊ शकता किंवा तुमच्यापाशी प्रॉडक्ट आहे त्याला तुम्ही पॉलिथिन चेंज करू शकता. परफेक्टली पार्सल जर तुम्हाला रिसिव्ह करायचे आणि जास्त माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. ट्रान्सपोर्ट देखील आमचं डिपार्टमेंट आहे जिथे तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. पर्टिक्युलर तुम्हाला हे पूर्ण बिल ओरिजिनल मिळत असतं, कॉम्प्युटर वाईज बिल असतं, लेखित काही नसतं, कारण की लेखितचा जो बिल आहे तो कच्चा बिल असतो. कच्चा बिल नाही मिळणार तुम्हाला, इथे पक्का बिल मिळत आहे. आणि जर तुम्हालाही इकडनं अजमेरा फॅशन मधनं पार्सल रिसिव्ह करायचं असेल, मागवायचं असेल, छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल, बिझनेस करायचा असेल आणि फॅक्टरी प्राइस मधनं प्रॉडक्ट मागवायचे असेल, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा किंवा थेट भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन घेऊन स्वतःचा व्यवसाय नक्की सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like, share, subscribe. Thank you.